विंचूरचे ग्रामदैवत खंडोबा महाराज पंचषष्ठी यात्रा उत्सवाला सुरुवात. विंचूर येथे पंचषष्ठी उत्सवाची परंपरा फार पूर्वीपासून चालत आलेली असून आजही ही परंपरा गोविंद बाबा भुजंगे व किशन बाबा भुजंगे यांच्या आशीर्वादाने व प्रेरणेने चालू आहे. या पंचषष्ठी उत्सवाची सुरुवात दिनांक दहा ते अठरा डिसेंबरपर्यंत असणार आहे. अशा या आठ दिवसाच्या भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन मल्हारी मंडळ व विंचूर ग्रामस्थांकडून केले जाते. या भव्य खंडेराव महाराज भव्य यात्रा व बारागाड्या उत्सव काळात आठ दिवस सायंकाळी साडेसात वाजता भव्य आरती, विविध वा गावांचे वाघे मंडळींचे जागरण गोंधळ रोज रात्री नऊ ते बारा असतो. तर शेवटच्या दिवशी सकाळी काकडा आरती, मांडव डहाळी कवडी, सायंकाळी पूर्ण गावातून वा सहवाद्य वाघे मंडळ गाणे म्हणत खंडोबा महाराजांची पालखी सजवत भंडाऱ्याची उधळण करत भक्तगण संबळ्याच्या ठेक्याचा ताल धरत अशा आनंदीमय वातावरणात भव्य फेरी मिरवणूक काढण्यात येते. नंतर बारा गाड्या सायंकाळी सहा वाजता ओढल्या जाणार असून या वर्षीचे बारा गाड्या ओढण्याचे मानकरी कैलास इघे हे असतात. या निमित्त श्री खंडोबाच्या दर्शनाला पंचक्रोशीतून भाविक येत असतात. या भव्य खंडेराव महाराज यात्रा उत्सवाचे आयोजन जय मल्हार मंडळ व समस्त विंचूर ग्रामस्थ व सुभाषनगर, विष्णुनगर, हनुमाननगर, कृष्णवाडी, विठ्ठलवाडी व पंचक्रोशीतील भाविक यांनी केली आहे. विंचूर प्रतिनिधी Rajesh Bhadange, M E P S Daksh news चोवीस तास.